संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेतली. सकाळ सकाळी ते दररोज पत्रकार परिषद घेत असतात आणि विविध विषयांवर भाष्य करत असतात, टीका करत असतात, आरोप करत असतात. जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी धसांना पुढे आणलं असल्याचं संजय राऊत म्हणतायत. खासदार संजय राऊत यांनी भाजपावर गंभीर आरोप केलाय. तर धनंजय मुंडेंचा राजीनामा कोणी घ्यायचा हे आधी ठरवलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर न्यू इंडिया बँक लुटली गेली, त्यात सगळेच भाजपाचे लोक असल्याचंही संजय राऊत यांचं म्हणणं आहे. न्यू मुलुंडचा पोपटलाल कुठे आहे असा सवाल सुद्धा संजय राऊतांनी विचारलाय.
माझं तर स्पष्ट मत आहे, मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुखाच्या खुनाचा त्यांनी वापर केला. मुंबईमध्ये न्यू इंडिया बँक ज्या प्रकारे लुटली गेलेली आहे त्याच्यामध्ये सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत, जनतेचा पैसा, सगळे बिल्डर, मेहता, जैन आणि एक कदम भाजपचा. आता कुठे गेले मुलुंडचे पोपटलाल? आता कुठे गेले? एवढी मोठी बँक लुटली गेली शेकडो कोटींना. आता हा मुलुंडचा पोपटलाल कुठे लपलाय, कुठल्या बिळात लपलाय, आता का बोलत नाही तो?
संजय राऊत यांच्या आरोपांवर आता भाजपाकडून प्रत्युत्तर दिलं जात आहे. बावनकुळे काय म्हणालेत पाहूयात.
काय वेडेपणा आहे. उलट आम्ही सर्व लोक संतोष देशमुखाच्या आरोपीला अंतिम शिक्षा व्हावी, फाशीपर्यंत जावं याकरता Devendra Fadnavis सरकारने ज्या पद्धतीने चौकशा सुरू केलेल्या आहे, ज्या पद्धतीच्या चौकशा सुरू आहे आणि ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी काम चालू आहे, मला वाटतं की हे भडकवण्याचं काम कोणी करू नये. सर्वांचं एकच उद्दिष्ट असलं पाहिजे की संतोष देशमुखाचा जी हत्या आहे त्या महाराष्ट्राकरता अत्यंत ती गंभीर घटना आहे. त्या घटनेकडे सर्वांनी बिना राजकारण बघितलं पाहिजे. या घटनेचं राजकारण होऊ नये.